नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबट गोड चवीची आणि पाच दहा मिनिटात तयार होणारी, पाच दहा मिनिटात तयार होऊन वर्षभर टिकणारी आणि जेवणाची लज्जत वाढवणारी, चव वाढवणारी अशी ही खट्टी मिठी आंबट गोड, थोडीशी तिखट थोडीशी आंबट अशी चटपटीत चटणी पाहणार आहोत. म्हणजेच हा जो पदार्थ आहे तो वर्षभर टिकणार आहे आणि अतिशय सुंदर भन्नाट चवीचा हा पदार्थ. चला तर हा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं आंबे घेतलेले आहेत. हे आंबेच बनलेले आहेत, म्हणजे कैऱ्या वगैरे नाही, चांगला असा आंबा आहे. चला तर पहिल्यांदा आपण हा जो आंबा आहे त्याची जी देठाचा भाग आहे तो पूर्ण काढून घेऊयात. म्हणजे जो चीक असतो त्या भागाबसला आपण पूर्ण हा आंबा काढून घेऊया आणि बाकीचा जो भाग आहे तो सगळा आपण साल काढून घेऊया. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हा आंबा वापरणार आहोत तेव्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कापडाने स्वच्छ ह्याला पुसून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, ह्या आंब्याला अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. पूर्ण आपण हा आंबा कोरडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण ह्याचा पदार्थ बनवायचा आहे. चला तर आता इथं सगळी आपण अशी सालं काढून घ्यायची आहेत. साल काढायची काही गरज नाही, पण तरी देखील आपण अगदी हलक्या प्रमाणामध्ये आपण याची साल काढून घेऊया. त्यामुळे काय होईल, अजिबात आपली ही जो पदार्थ बनणार आहे तो कचकच लागणार नाही, याकरता आपण ही साल काढून घ्यायची आहे. चला तर आता आंब्याची साल तर पूर्ण काढून घेतलेली आहे. आता काय करूया, या आंब्याचे आपण भाग करून घेऊया. म्हणजे आपल्याला हा आंबा बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही या आंब्याचे अगदी लांब लांब अशा साईजमध्ये तुम्ही आंबा हा कट करून घेऊ शकता. आता मी इथं अगदी बारीक बारीक अगदी चौकोन चौकोन आपण असा आकार म्हणतो त्या पद्धतीने आपण इथं ही हा जो आंबा आहे तो कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने अगदी बारीक बारीक असे काप करून घेतले तरी देखील चालू शकतात किंवा लांब असे भाग करून घेतले तरी देखील चालू शकतं. चला तर हा आंबा जो आहे तो आंबा वर्षभर टिकण्यासाठी यामध्ये पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही. म्हणजेच काही या पदार्थामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही. जेव्हा आपण आंबा पूर्ण धुवून घेतो तेव्हा पूर्ण हा आंबा काय करायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे कापडानं पुसून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण आंबा इथं आपण बारीक असा कट करून घेतलेला आहे. एकच आंबा आहे पण अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पीसेस जे आहेत ते निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मोठा आंबा असल्यामुळे जास्त आपल्याला हा आंब्याचे पीस निघालेले आहेत. चला तर त्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. त्याकरता पहिल्यांदा आपण यामध्ये टाकूया एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथं जिरेची पूड टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे मी इथं एक चमचा मीठ वापरलेला आहे. आणि त्यानंतर धनेपूड अर्धा चमचा टाकायचे आहे आणि हळद एक अर्धा चमचा टाकायची आहे. आता ही सगळी जिन्नस म्हणजे हे जे पदार्थ आहेत, जे मसाले आहेत ते सगळे एकजीव करून घेऊयात. म्हणजे असंच जर आपण हे जे मसाले आहेत ते फोडणीमध्ये पण टाकू शकतो, पण काय होतं फोडणीमध्ये लगेचच हे जिन्नस जे आहेत ते करपले जातात. त्यामुळं आपण पहिल्यांदा असं आंब्याला लावून घेतलं तर अतिशय सुंदर असं हे रेसिपी बनणार आहे. चला तर असंच तुम्ही हे सर्व केलं तर अतिशय सुंदर असं ह्याची भन्नाट टेस्ट लागते, बघू शकता. आता त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे आणि त्यानंतर लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मी इथं काळे तीळ वापरलेले आहेत ते एक अर्धा चमचा, त्यानंतर बडीशोप एक अर्धा चमचा टाकलेले आहे, मेथीचे दाणे एक अर्धा चमचाच टाकलेले आहेत म्हणजे अगदी किंचितसं. त्यानंतर आपण लवंगा एक चार पाच टाकायचे आहेत आणि त्यानंतर हे सगळं मसाला भाजून झाला की लगेचच आपण आंब्याचा जो काही मसाला लावून ठेवलेला आहे तो लगेचच त्यामध्ये मिक्स करायचा आणि एकसारखं परतवत राहायचं. बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं, म्हणजे एक मिनिटभरासाठी आपण हे परतवून घ्यायचं आहे. आणि लगेचच यामध्ये आपण असं परतवून झालं की लगेचच यामध्ये आपण काय टाकणार आहोत, हिंग टाकणार आहोत. हिंग आपलं राहिलं होतं ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. गुळाव्यतिरिक्त तुम्ही यामध्ये साखर पण वापरू शकता, पण गुळानं अतिशय चव याची दुपटीनं वाढते, त्यामुळे गूळ मात्र जरूर टाकायचा आहे. चला तर गूळ मी इथं अर्ध्या वाटीला थोडासा कमीच घेतलेला आहे, कारण एक आंबा आहे आणि आंबा हा जास्त आंबट नाही, त्यामुळं गोडाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्यावरती अवलंबून राहू शकतं. चला तर त्यानंतर आपण यावरती एक झाकण ठेवायचं आणि एकच मिनिटासाठी फक्त वाफ काढून घ्यायची. बघू शकता लगेचच त्यामधला गूळ पूर्ण वितळला गेलेला आहे. आता हा आंबा काही पूर्ण शिजलेला नाही, त्याकरता पुन्हा एकदा मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला आपण आणखीन एक दोन मिनिटं वाफवून घेणार आहोत. बघू शकता आता यामध्ये मी पूर्ण काय केलेलं आहे, पूर्ण हलवून बघितल्यानंतर पूर्ण यामधला गूळ मात्र वितळलेला आहे, पण आंबा अजून काही शिजलेला नाही. हा पदार्थ आपल्याला वर्षभर टिकवायचा आहे, त्यासाठी मी पुन्हा एकदा याच्यावरती एक झाकण ठेवते आणि एक दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा वाफ काढून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण यातला जो आंबा आहे तो शिजला गेलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर पण आलेला आहे. भन्नाट चवीचा तर हा बनलेलाच आहे आणि त्याचबरोबर कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, पाहू शकता. चला तर आता ही पूर्ण आपला हा आंबा तर आता ही म्हणजे चटणी बनवून तर तयार झालेली आहे. बघू शकता एका डिशमध्ये काढून घ्या आणि मस्त चपाती पोळीबरोबर सर्व करा. वर्ष दोन वर्ष टिकण्यासाठी तर मदत तर होतेच, पण अगदी झटपट म्हणजे पाच दहा मिनिटात लगेचच बनवून तयार होतो. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.